वारीतला सुंदर असा सोहळा.
काळामध्ये शुद्ध पाणी प्या माऊली, फक्त 10 रुपयामध्ये. नामवंत कंपनीची पाण्याची बाटली केवळ फक्त 10 रुपयामध्ये.
हे आता सुंदर राऊंड मारतात.
उत्तम आरोग्यासाठी आणलेली आहे.
अशा या दिंडी ही निघालेली आहे.
पाणी प्या माऊली.
अतिशय सुंदर.
फक्त 10 रुपयामध्ये.
वा वा वा.
हो, पाण्याची बाटली 10 रुपयामध्ये.
मन प्रसन्न होत आहे. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहायला भेटतो हा सोहळा, स्वर्गीय सोहळा.
पाण्याची बाटली 10 रुपयामध्ये.
अतिशय सुंदर.
नामवंत कंपनीची पाण्याची बाटली.
माऊलीचा रथ येत आहे या ठिकाणी.
10 रुपये पाण्याची बाटली केवळ फक्त 10 रुपयामध्ये.
माऊलीचा रथ येत आहे पुढून. ज्ञानबा तुकाराम, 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 ज्ञानबा तुकाराम. सर्व दिंड्या राऊंड मारत आहेत. हा तुकाराम. माऊली, माऊली, माऊली. ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम. सुंदर असा स्वर्गीय सोहळा या ठिकाणी सर्व दिंड्या पांडुरंगाच्या भेटीसाठी निघालेल्या आहेत. अतिशय सुंदर हा सोहळा.
350 ग्राम आहे, 350 ग्राम.
अतिशय सुंदर देखणा सोहळा पहा. अलोट अशी गर्दी, चहू बाजूने गर्दी आहे आणि सुंदर अशी मिरवणूक निघालेली सर्व दिंड्यांची. आणि हा पहा भक्तांचा सागर. स्वर्गीय सोहळा असा नाही आपल्या डोळ्यांनी पहा. हा हा पारण फिटण्यासारखा हा पांडुरंगाचा महिमा. अतिशय सुंदर. हा पंढरीचा महिमा, हा सोहळा बघा. अतिशय सुंदर अशी दिंडी फेरीसाठी निघालेली आहे. सर्व दिंड्या एकत्र झालेल्या आहेत. असा हा सागर, सागररूपी भक्त मेळावा, विविध दिंड्या, पालख्या अशा जल्लोषात आनंदात पांडुरंगाच्या दर्शनाला या ठिकाणी अलोट अशी गर्दी. हा बाबा, वा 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 वा. अतिशय सुंदर सोहळा, पांडुरंगाची लीला, माझे माहेर पंढरी. सर्व सर्व भक्त ताण भूक विसरून अतिशय आनंदात पांडुरंगाच्या भेटीला निघालेले आहे.
काय झालंय?
पाठीमाग पाठीमाग.
काय झालं? मला पडता काय?
दोघे.